अंकली पुलावरून नदीत उडी मारणाऱ्या महिलेचा मृतदेह अखेर सापडला. सांगली ते कोल्हापूर महामार्गावरील अंकली पुलावरून नदीत उडी मारणाऱ्या महिलेचा मृतदेह अखेर सापडलाय. कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथील अनिता अरविंद हजारे वय वर्ष पन्नास यांनी शनिवारी दुपारी नदीत उडी घेतली होती. त्यानंतर त्यांचा शोध घेण्यासाठी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स करून मोठ्या प्रमाणात मोहीम राबवण्यात आली होती. रविवारी सकाळपासून पुन्हा शोध मोहीम सुरू केल्यानंतर सायंकाळी चारच्या सुमारास अंकली पुलापासून काही अंतरावर त्यांचा मृतदेह आढळून आला. शनिवारी दुपारी हजारे दाम्पत्य काही कामानिमित्त कोल्हापूरकडे निघाले होते. या दरम्यान अंकली पुलावर आल्यानंतर अरविंद हजारे यांच्या मोबाईलवर कॉल आला. गाडी थांबवल्यानंतर पत्नी अनिता हजारे यांनी पतीच्या हातात मोबाईल देत अचानक पुलावरून नदीत उडी घेतली. ही घटना पाहून पतीनं आरडाओरड केली, मात्र जोरदार प्रवाहामुळे अनिता नदीत वाहून गेल्या. त्यानंतर पुलावरून जाणारे वाहन चालक थांबले असून पोलिसांनी घटनेची माहिती देण्यात आली. सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर यांच्या पथकानं तत्काळ शोध मोहीम सुरू केली होती. शनिवारी अंधार झाल्यामुळे शोधकार्य थांबवावं लागलं, मात्र रविवारी सकाळपासून पुन्हा शोध सुरू झाला. अखेर सायंकाळी अनिता हजारे यांचा मृतदेह नदीपात्रात सापडला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगली शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलाय. या मोहिमेत कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सचिन माळी, आसिफ मकानदार आणि आकाश कोलम यांनी सहभाग घेतला.